नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया ठळक घडामोडी. लोटे एमआयडीसीतील धक्कादायक प्रकार समोर, कंपनीतील कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. दीपक केमिकल कंपनी विरोधात तक्रार दाखल. चिपळूणमध्ये मचूळ पाण्यामुळे नागरिक हैराण, नागरिकांना पाण्यासाठी मोजावे लागतायत पैसे. पालकमंत्री उदय सामंत यांनी लक्ष घालावे, साजिद सरगुरू यांची मागणी. नवी मुंबईमध्ये महाराष्ट्रातील पहिले एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर सुरू, गुन्ह्यांमधील सर्व पुरावे येणार एकाच छताखाली. आणि कृषी मंत्री धनंजय मुंडेंच्या हस्ते दिवेआगार येथे विस्तारित सुपारी संशोधन केंद्राचे भूमिपूजन संपन्न. कोकणातल्या शेतकऱ्यांसारखं समाधान राज्यातील शेतकऱ्यांना मिळावं, धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली इच्छा. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमधील दीपक नोवाकेम technology लिमिटेड या कारखान्यात दिनांक आठ मार्च रोजी रसायन अंगावर पडून दोन कामगार गंभीररित्या जखमी झाले होते. सदरच्या अपघाताबाबत कारखाना व्यवस्थापनाकडून कोणत्याही संबंधित यंत्रणांना माहिती दिली गेली नव्हती. तसेच स्थानिक पोलीस प्रशासनाला देखील याबाबत अनभिज्ञ ठेवले गेले. व्यवस्थापनाने जखमी कामगारांना परस्पर चिपळूण येथील एस एम एस रुग्णालय येथे दाखल करून पुढील उपचारासाठी कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये दाखल केले. याबाबत जखमी कामगारांच्या नातेवाईकांना देखील कळवले गेले नाही, असं कामगारांच्या नातेवाईकांनी आरोप केलाय. या अपघाताबाबत अनेक वृत्तपत्रांमधून बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतरही लोटे पोलीस दूरक्षेत्राने सदर कारखान्याच्या विरोधात कोणतीही कारवाई केलेली नव्हती. म्हणून कामगारांचे नातेवाईक आक्रमक होऊन त्यांनी कारखाना व्यवस्थापनाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करून तक्रार दाखल करण्यास भाग पाडले. त्यामुळे आता पुन्हा एकदा कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
एम I D सीमधील दीपक नोवा केम कंपनीमध्ये दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान जो अपघात झाला, त्या अपघाताबद्दल खेरडीचे उपसरपंच आमचे मित्र विनोदजी बोरन यांनी मला कल्पना दिली. परंतु गेले दोन दिवस हा सर्व जो प्रकार आम्ही इथं पाहतोय किंवा पत्रकारसुद्धा माझे बंधू ज्या कंपनीमध्ये गेटवरती विचारायला गेलेले असताना त्यांना दिलेली ट्रीटमेंट या कंपनी व्यवस्थापनाची सवयच आहे.
आणि हे असं करत असताना त्या मुलावरती अन्याय होतोय. आता त्यांच्या माध्यमातून आम्ही ऐकलं की त्याला टॉर्चर केली जाते, त्याच्यावरून काहीतरी व्हिडिओ केली जात आहे. तर माझं असं मागणं आहे की खेरडीतले सर्व इथे ग्रामस्थ आलेले आहेत, ह्या कंपनीचे जे युनिट हेड आहेत उमाकांत रुगे आणि एच आर हेड आहेत अमोल अकोलकर, यांच्यावरती पोलीस प्रशासनाने पुन्हा पहिल्यांदा गुन्हा दाखल करावा आणि ह्या मुलांना न्याय द्यावा अशी मी आपल्या ह्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो.
मुलं आमच्या कामाला आहेत वरती लोट्यात, बाकीच्या गावातली, त्या कंपनीत हे साहेब लोक आहेत ते फोन करतायत आणि त्या मुलांना ह्या विषय किंवा तुमच्या गावातला विषय आहे की तुम्ही ते बघा, तुम्ही त्यांना प्रेशराईज करताय. मी त्या कंपनीवर नाव घेत नाही, त्या मुलांचं नाव घेत नाही आहे, पण वेळ आली की त्या कंपनीवाल्यांना पण आम्ही सांगू काय करायचं आहे ते. हे त्यांना एक आम्ही आधी सूचना देतोय. आणि हे जर का गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि योग्य ती कारवाई झाली नाही तर सनदशील मार्गाने आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून त्याचं जे काय करायचं आहे ते आमच्या पद्धतीने आम्ही शंभर टक्के करणार.
चिपळूण शहराच्या काही भागांना दाभोळ खाडीतून येणारं मचूळ पाणी जॅकवेल मार्गे नागरिकांना पुरवलं जातंय. या मचूळ पाण्यामुळे नागरिक वारंवार आजारी पडत असल्याच्या घटना घडतायत. हाच प्रश्न घेऊन काँग्रेसचे युवा जिल्हाध्यक्ष साजिद सरगुरू यांनी नागरिकांसमवेत पालिकेवर हल्लाबोल केला. आता या प्रकरणी पालकमंत्री उदय सामंत यांनी लक्ष घालावे अशी अपेक्षा साजिद सरगुरू यांनी व्यक्त केली आहे.
काही दिवसापूर्वी नगरपालिकेत थाली नाद आंदोलन करत आम्ही नगरपालिकेच्या असणाऱ्या सी ओंना व असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्यांना विचारण्यात आलं की बाबा चार गावात किंवा ह्या पाच गावात गोळकोट, गोळकोट, पेटमाप आणि मुरादपूर किंवा उक्ताड ह्या गावात एक जॅकवेलवरून पाणी पुरवठा होत आहे आणि तुमच्या ह्या सातत्याने अशा विषय आमच्यासमोर होते की तुम्ही मचूळ पाणी, गदूळ पाणी, ह्या घाण पाणी आम्हाला पुरवताय, पण ह्याचं कारण काय? हे असं का वारंवार होत आले? एवढ्या वर्षाचे प्रश्न आहेत, तुम्ही असे का प्रलंबित ठेवलेत? त्याचा रिझन काय? त्याचं कारण काय? त्याच्यानंतर त्या आमच्या थाळीनाद आंदोलनानंतर त्यांनी आम्हाला एक आमची त्यांची संवाद साधले. संवाद साधल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडं निधी न असल्यामुळे आम्ही हे काम असं प्रलंबित राहिलं आहे. तेच आम्ही त्यांना परत क्रॉस प्रश्न विचारला की फंड का था येत नाही आहे? तुम्ही ह्याच्या अगोदर ह्याची दुसरी उपयोजना काय केली आहेत? गोळकोटच्या ऐवजी तुम्ही काय पर्याय मार्ग काढलात जेणेकरून हा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल? तर आम्हा आम्हाला त्यांचं कम्युनिकेशन किंवा संवाद साधल्यानंतर आम्हाला एक प्रश्नाचं उत्तर भेटलं की गांधारेश्वर हा स्पॉट असा आहे की जिथं चोवीस तास वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस पाणी असतो आणि तो पाणी पिण्यासारखा आहे आणि ह्या सगळ्यांना पुरवण्यासारखा आहे. पण ते योजना किंवा ते जॅकवेल तिकडे शिफ्ट करायसाठी नऊ करोड साठ लाख रुपयाची तरतूद आहे आणि ती आम्हाला पाहिजे. हे फंड जर आम्हाला आले तर आम्ही हे करू. मग आम्ही त्यांना असा प्रश्न विचारला होता की हे सगळे काम करायसाठी एमर्जन्सी फंड म्हणून नगरपालिकेत नाही का?
तुम्ही खेरडीतून पाणी उचलाल, आम्हाला पुर पुरवठा कराल, मग खेरडीवाल्यांना तो पाण्याचा त्रास, परत परत इतर भागात तो दबाव कमी होणार, मग त्या लोकांना त्रास, आमच्या इकडनं पाणी उचलणार दुसऱ्याला देणार, दुसऱ्याकडनं उचलणार आमच्याकडे देणार, हे बंद करा आणि जे जो मार्ग आहे प्रॉपर तो मार्ग आम्हाला द्या. आता त्याच्यानंतर दोन दिवस आम्ही फॉलोअप घेऊन आमदारांना पण भेटलो होतो. आमदारांना पण आम्ही सांगितलं की ह्या पाच गावात पाण्याचा प्रश्न हा अत्यंत अडचणीचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि आता आम्ही खपवून घेऊ शकत नाही, कारण का हा त्रास आम्हाला रोज होतो आहे आणि रोज आम्ही ते पाणी पितो आहे, आमची लोकं ते पाणी पितात, तर ह्याचा प्रश्न लवकर सुटला पाहिजे ही आमची त्यांच्याकडे मागणी होती. त्याच पद्धतीने सी ओंजवळ पण आम्ही संध्याकाळी पाच वाजता बसलो. पाच वाजता बसल्यानंतर सी ओने आम्हाला सांगितलं की नगरपालिकेच्या अंतर्गत असणारा जो फंड आमच्याकडं आहे त्यातून आम्ही अडीच कोटी रुपयाची तरतूद करून कलेक्टरांना मागणी करतो की सात कोटी समथिंगवरती काहीतरी पैसे आहेत, सात कोटी चाळीस लाख सात हजार रुपये एवढे आम्हाला अजून वरती पैसे लागणार आहेत, तर आम्ही आम्हाला ते पैसे दिल्यानंतर आम्ही ही योजना लवकर राबवून विषय कायमस्वरूपी सोडवू, हे असं त्यांचं उत्तर आलं आहे. आज त्या विषयाला दुसरा दिवस आहे आणि आमची आज पत्रकारांजवळ पण मागणी आहे स सव सविस्तर की बाबा तुम्ही पण एक विषय हा उचलून धरा, कारण का लोकांचा हा जीवनाचा प्रश्न निर्माण झाला आहे की असणारे पालकमंत्री असतील किंवा आपले आमदार असतील ह्यांच्याजवळ तुम्ही पण सांगा किंवा आमच्या लोकांची हे जो प्रश्न आहे हा कायमस्वरूपी सोडवा. ह्या प्रश्नात कुठल्याही पद्धतीचं राजकारण नव्हे, तर हा हा आमचा जीवनाचा प्रश्न आहे आणि हा सुटला पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याच पद्धतीने ह्या नगरपालिकेने प्रस्तावना प्रस्तावना दिली आहे पुढं आणि मागणीही सुद्धा केली आहे की बाबा कलेक्टरांनी ह्या संदर्भात असणारे कुठलाही फंड असू दे पण ह्यांना उपलब्ध करून द्यावा, हे त्या पद्धतीने काम करतील अशी यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि लेखी स्वरूपात पत्रही काढलं आहे आणि त्याची मागणीही सुद्धा केली आहे. त्याचं पत्र आज आमच्याकडे आहे. अडीच कोटी रुपये जर नगरपालिका स्वतःच्या फंडामधून काम करायला तयार असेल मग पुढचे पैसे द्यायला सरकारला किंवा या असणाऱ्या पालकमंत्र्यांना किंवा आमदारांना काय फरक पडतो आम्हाला ते समजत नाही. आम्हाला फक्त एवढंच आहे की तुम्ही हा आमचा प्रश्न सोडवून द्या, ह्याच्या व्यतिरिक्त आमची कुठली मागणी नाही. दुसरा मुद्दा तुम्ही तसाच विचारलात की गटारासंदर्भातला काय, की येणाऱ्या हे चार ते पाच दिवसात पोकलेनची सुविधा केलेली आहे, पोकलेनच्या माध्यमातून हे गटारं सगळे उपसले जातील असंही सांगितलं आहे आणि एस टी पीचा जो काय प्रकल्प अडकला आहे तोही फास्ट मार्गावरती क्लिअर केला जाईल अशीही यांनी मागणी केली आहे.
नवी मुंबई पोलिसांनी महाराष्ट्रातील पहिले एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर सुरू केले. नेरूळ आणि पनवेल येथे सुरू करण्यात आलेल्या या एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरचे उद्घाटन गृहमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे उपस्थित होते. गुन्ह्यांमधील गोळा केलेले सर्व पुरावे पोलीस ठाण्यांमध्ये ठेवल्यानंतर अनेक वर्षांनी ते सापडण्यास अडचण येते. मात्र आता प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या गुन्ह्यांचे सर्व पुरावे तांत्रिकदृष्ट्या एकत्र करून या एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरमध्ये ठेवण्यात येणार आहेत. क्यू आर कोडने डिजिटलायझेशन करण्यात आल्याने पुराव्यांशी कोणी छेडछाड करू शकणार नाही.
वन टू गेली
पोलिसांचा एक सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे कन्व्हिक्शन प्राप्त करणे. कुठलाही गुन्हा जर दाखल झाला तर जो कंप्लेनंट असतो त्याला न्यायाच्या दृष्टिकोनातून आरोपीला, गुन्हेगाराला ही शिक्षा होणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री devendra fadnavis साहेबांच्या आदेशानुसार एक मिशन कन्व्हिक्शन महाराष्ट्र पोलिसांनी राबव राबवित आहेत अनेक वर्षांपासून. आणि ह्या मिशन कन्व्हिक्शनमध्येच आपण काही नवीन क नवीन गोष्टी इंट्रोड्यूस केलेल्या आहेत, ज्यामध्ये नेल्सन सिस्टम आहे, इन्व्हेस्टिगेशन बाईक आहे, यथार्थ सिस्टम आहे, ई पैरवी सिस्टम आहे. आणि ह्याचाच एक ॲडिशनल गोष्ट जी आपण आता सुरू केलेली आहे ती म्हणजे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आणि एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन. बेसिकली आपला जो मुद्देमाल असतो, जो काही घटनास्थळावरून आपण जे दुवे आपण गोळा करत असतो ते सायंटिफिक पद्धतीने गोळा केल्यानंतर त्याचं पॅकिंग, सीलिंग हे सायंटिफिक शास्त्रोक्त पद्धतीने केल्यानंतर त्याची जी मूव्हमेंट असते, त्याची जी चेन ऑफ कमांड असते, ती चेन ऑफ कमांड अबाधित ठेवून जे आपण त्याचं प्रेझर्वेशन असतं या मुद्देमालाचं, ते ह्या एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरमध्ये केंद्रीय पद्धतीने अख्ख्या नवी मुंबईसाठी आपण दोन असे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर्स तयार केलेले आहेत, एक पनवेलमध्ये आणि एक एन आर आयमध्ये, जिथे कोर्ट कॉम्प्लेक्सेस आहेत त्याच्या शेजारी, पनवेल कोर्ट कॉम्प्लेक्सच्या शेजारी पनवेलचं आणि बेलापूर कोर्ट कॉम्प्लेक्सच्या शेजारी एन आर आयचं, हे असे दोन आपण मोठे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर्स सुरू केलेले आहेत, ज्यामध्ये हे जितकेही दुवे आपण एकत्र केलेले आहेत ते अगदी योग्य पद्धतीने रोज, रॅक्स, लेवल्स आणि क्रेट्सच्या स्वरूपामध्ये easily accessible Q R code च्या माध्यमातून जे प्रिझर्व होतील आहेत अशा स्वरूपाचे हे आपण मुद्देमाल आपण या ठिकाणी प्रिझर्व करणार आहोत. आणि त्यासोबतच जी एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन आहे, जे प्रत्येक पोलीस स्टेशनचे कर्मचारी ठाण्याला, चरईला फॉरेन्सिक सायन्स लॅबॉरेटरीला किंवा कलिना सायन्स फॉरेन्सिक सायन्स लॅबॉरेटरीला प्रत्येक पोलीस स्टेशन आपले आपले कर्मचारी पाठवायचे आहेत परीक्षणाकरता, ते सुद्धा चेन ऑफ कस्टडी मेंटेन करून ती ही अशी एक एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन तयार केलेली आहे, जी एक सिंगल व्हॅनच सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचा रिप्लेसमेंट राहील आहे. थोडक्यामध्ये technology चा वापर करून ह्या सर्व गोष्टींचं प्रिझर्वेशन शास्त्रोक्त पद्धतीने आपण करीत आहोत आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळाची सुद्धा आपण बचत करीत आहोत.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत सुरू असलेले श्रीवर्धन येथील सुपारी संशोधन केंद्र येथील अपुऱ्या क्षेत्रामुळे दिवेआगार येथील दोन हेक्टर क्षेत्रावर विस्तारित संशोधन केंद्र होत असून पाच कोटी निधी उपलब्ध झालेल्या या सुपारी केंद्राचे भूमिपूजन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते दिवेआगार येथे संपन्न झाले. कोकणातल्या शेतकऱ्यांसारखं समाधान राज्यातील शेतकऱ्यांना मिळावं अशी अपेक्षा यावेळी भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली. यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू संजय भावे, दिवेआगार सरपंच सिद्धेश कोसबे उपस्थित होते.
मी प्रत्येक विद्यापीठाला येणार आहे. विद्यापीठाच्या प्रत्येक संशोधन मी स्वतः त्याची जे काय आपले जेवढे सायंटिस्ट आहेत सगळ्यांसोबत मी फोनवरती संपर्कात आहे. मी स्वतः प्रयत्न करतोय की आणखीन काय डेव्हलपमेंट करायला पाहिजे आणि विद्यापीठाला सुद्धा अधिकच्या पैशाची, अधिकच्या निधीची गरज आहे.
पेण पूर्व विभागातील निफाड व निफाडवाडी गावातील असंख्य तरुणांनी भाजपमधून शिंदे गटात अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली तसेच पेण तालुका प्रमुख तुषार मानकावले यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपच्या असंख्य तरुणांनी पेण येथे शिवसेना कार्यालयात शिंदे गट शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी तुषार मानकवळे, दिनेश पाटील, युवा तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, उपतालुका प्रमुख सचिन गोरडे, महिला संघटिका रेखा तांडेल, वरसई विभाग प्रमुख प्रवीण जाधव, शाखा प्रमुख मंगेश पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जे फक्त अलिबाग आणि मुरुडचे आमदार नाही आहेत, तर रायगड जिल्ह्याचं नेतृत्व जे करतायत, जे जिल्हा प्रमुख सुद्धा होते, ते महेंद्र शेठ दळवी साहेब कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही व्यक्तीला घरातून नाराज करून पाठवत नाही, ही त्यांची खासियत खासियत आहे.
आज इथे शिवसेना मध्यवर्ती कार्यालय पेण येथे निफाड आणि निफाडवाडी हे वरसई गावातील जिथे जिल्हा परिषद विभागातील गावातील ग्रामस्थांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे. जावली गावातील कार्यकर्ते आमदार महेंद्र दळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिवसेना पदाधिकारी व सर्व शिवसैनिक यांनी जो कामाचा जो काय धडाका लावलेला आहे, साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज पेण तालुक्यातील सर्वसाधारण जनता आज साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहे. त्यांना आम्ही आमदारांच्या नेतृत्वाखाली त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक करतील.
खेड तालुक्यातील खवटी येथे श्री ज्ञानेश्वर अखंड हरिनाम सप्ताह व महाशिवरात्री उत्सव पारायण सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी कीर्तनकार हबप गुरुवर्य प्रसाद किशोर दळवी महाराज यांनी काल्याचे कीर्तनामधून प्रबोधन केले. यावेळी गावात श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी घेऊन मिरवणूक काढून भव्य जल्लोषात हरिनामाच्या घोषणा देण्यात आल्या. महाशिवरात्रीच्या दिवशी कीर्तन व शिवचरित्र वाचन करण्यात आले. भजन, काकड आरती, कीर्तन, भारूड असे विविध कार्यक्रम सलग पाच दिवस घेण्यात आले. या दरम्यान रात्री मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम देखील पार पडले. दरम्यान गावातील मान्यवरांचे सत्कार व आभार मानण्यात आले. शेवटच्या दिवशी महाप्रसाद वाटप करून श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
देव बोलवायचे राक्षसांना जेवायला आणि पहिले तेच बसायचे जेवायला. एकदा राक्षस म्हणाले, देवानो असं चालायचं नाही हा, आम्हाला पहिले पंक्तीला बसवायचं. सारखं सारखं बोलता, आम्ही तुमच्याकडे पाहुणे असतो ना आणि आमचा अपमान करता तुम्ही, असं जमायचं नाही, आम्हाला पहिलं पाहिजे. तर देवादिदेव म्हणले चला तुम्हाला पहिली पंगत वाटतो, पण खायची कशी? असा हात फोल्ड करून ते खायचं नाही. तुम्ही जेवायचं हात फोल्ड करून नाही, असं जेवायचं, फोल्ड न करता जेवा. आता ते तुमचं तुम्ही बघा कसं जेवायचं. त्यांनी फक्त एकच अट घातली, हात फोल्ड. पण देवाला त्यांनी राक्षसाने सांगितलं तुम्हीही त्या पद्धतीने जेवायचं, चालेल. दोघांचंही ठरलं. राक्षसांच्या पंगती काय झाल्या, वाढल्या. आता राक्षस जेवायला म्हणाले, असं कसं खाणार मला सांगा, आपण आता खायला गेलो की कसं खाऊ, कुठं खायचं मला सांगा, फोल्ड तर करायचं नाही मला सांगा हात. मग काय ते राक्षसच होते, त्यांनी काय घ्यायचं तोंडच पत्रवलीमध्ये घातलं आणि खाल्लं, हवं तेवढं खाल्लं, सगळं तोंडाला लागलेलं, इकडं लागलेलं, तिकडं लागलेलं. परंतु नंतर कुणाच्या पंक्ती बसल्या? देवाच्या बसल्या. परंतु देवानी शक्कल लढवली. बघा आता आपण पंक्तीला बसतो, इकडं आणि तिकडं, ती देवानी सालरीत पाडली, एवढं लक्षात ठेवा. तिकडं देव अर्धे, इकडं देव, आणि ते जेवायला लागले. कसे जेवायला लागले? दुसऱ्याच्या ताटात आता हात तर फोल्ड करायचा नाही, प्रत्येकाने तो देव त्याच्यात पत्रावळीमध्ये भात कालवतोय किंवा काय असेल ते पदार्थ ते देवाला भरतोय, तो देव ह्या देवाला भरवतोय. आलं का लक्षात? म्हणजे आणि तो आनंद इतका प्राप्त झाला. आलं का लक्षात? म्हणजे एकमेकाला आपण भरवलं, प्रेमाने भरवलं, किती बरं वाटतं बघ.
तर तेव्हापासून एकमेका देऊ मुखी सुखे खाऊ बरी, म्हणजे आपण तर नेहमी खातच असतो, परंतु संप्रदायामध्ये आल्यानंतर जर हा जर प्रसाद दुसऱ्याच्या हाताने जर आपण जर खाल्ला, दुसऱ्याला जर आनंदाने प्रेमाने जर भरवला तर त्याचं महत्व अनन्य साधारण असते, लक्षात ठेवा. नाही तर सप्त्याला यायचं, काळ्याला यायचं, अहंकार आहे बसत. बाबा महाराजांनी सांगितलं ना अभंगात, एकमेका देव मुख्य सुखी घालून बरी.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.